नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. 29 ऑगस्टपासून मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी आपला मराठा समाज यांच्यासाठी ज्या 8 मागण्या सरकारकडे केल्या होत्या त्यापैकी जवळपास 6 मागण्याला सरकारनं तंतोतंत मान्यता दिली असून काल <clears throat> Hyderabad gazetteer आणि आंदोलनात ज्यांनी आपला जीव गमावला आहे अशा शहीद मराठा आंदोलकांना मदतीचं आणि त्यांच्या कुटुंबातील <clears throat> सदस्याला त्याच्या पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्याचं GR पारित केलेले आहे. त्यामुळं तसं पाहिलं तर हा Manoj jarange patil आणि मराठा समाजाचा विजयच आहे. आणि मराठा समाजानं जे मुंबईत जाऊन आपलं शक्ती प्रदर्शन दाखवलं त्यापुढं सरकारला मग थोडे दोन पावलं माघारच घेत मनात नसतानाही हे अध्यादेश काढावे लागले आहे. काल उपोषण Manoj jarange patil यांनी आपलं उपोषण मराठा उपसमितीचे अध्यक्ष असलेले <clears throat> मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन आपलं पाचव्या दिवशी आपलं आमरण उपोषण समाप्त केलं आणि त्यानंतर ते थोड्याच वेळात आझाद मैदानाहून थेट ॲम्ब्युलन्स मधून छत्रपती संभाजीनगरकडे त्यांनी तिथून प्रस्थान केलं आणि रात्री साधारण 12:30-1 वाजता Manoj jarange patil यांना घेऊन जाणारी ॲम्ब्युलन्स समृद्धी महामार्गावरून छत्रपती संभाजीनगरमधील गॅलॅक्सी रुग्णालयाच्या तिथं थांबली आणि गॅलॅक्सी रुग्णालयात आता Manoj jarange patil यांच्यावर उपचार सुरू आहेत. अन्नत्यागामुळं त्यांचा शरीरात ला परत मूळ जाग ह्याच्यावर आणण्यासाठी गॅलॅक्सी रुग्णालय प्रयत्न करेल आणि ते कधीही आपल्या प्रकृतीत काही झालं तर छत्रपती संभाजीनगरच्या गॅलॅक्सी रुग्णालयालाच पसंती देत असतात. मराठा समाज की जो मोठा भाऊ म्हणून महाराष्ट्रात वावरत असतो आणि त्या तसं स्थान पण आहे. परंतु मराठी तसे कधी एवढ्या मोठ्या संख्येनं आणि सर्व आपले राग द्वेष विसरून एकत्र आले नव्हते, पण त्यांना एकत्र आणणारा असा आता नेता समोर आला आहे. ते आहेत मराठा संघर्ष योद्धे Manoj jarange patil. Manoj jarange patil हे मूळचे बीड जिल्ह्यात त्यांचं गाव, पण सध्या त्यांचं वास्तव्य जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात असलेल्या आंतरवली सराटी येथे असतं आणि आंतरवली सराटीतूनच ते मग आपल्या मराठा बांधवांशी संवाद, भेटीगाठी आणि पुढं काय याविषयी चर्चा चर्वण करत असतात. कोपर्डी येथील <clears throat> बालिकेवर नराधमांनी बलात्कार केलेल्या घटनेपासून तसं Manoj jarange patil हे त्यांचं हे नेतृत्व करण्यात पुढं पुढं येऊ लागले आणि मग ज्या <clears throat> मागणीसाठी ते आता ओळखले जातात आणि मराठा समाजाच्या गळ्यातले ताईत बनले आहेत, त्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात पहिलं उपोषण त्यांनी 29 ऑगस्ट 2023 रोजी आंतरवली सराटी येथे केलं होतं आणि त्या उपोषण स्थळी जमलेल्या निष्पाप अशा मराठा बांधवांवर <clears throat> 31 ऑगस्टची रात्र आणि 1 सप्टेंबरच्या <clears throat> सकाळी सकाळी पोलिसांनी लाठीमार केला. त्यात अनेक मराठा पुरुष आणि स्त्रियांची डोकी रक्तबंबाळ झाली. निर्मनुष्य अशी पोलिसांनी मारहाण केली होती. आणि मग ही घटना Manoj jarange patil यांना त्यांची प्रतिमा उंचावण्यास मदतगार ठरली होती. आता Manoj jarange patil आणि समस्त मराठा मंडळींनी काल जो GR शासनानं काढला आहे त्या GRचा शांतपणे 2-4 तज्ज्ञ सोबत घेऊन अभ्यास करावा. यातून नेमकं मराठ्यांच्या पदरात किती पडणार आहे की उगाच काही न पडता इतर समाज यापासून दुखावणार आहे याची पडताळणी करावी. आणि त्यानंतर मग Manoj jarange patil यांची प्रकृती सुधारल्यानंतर मराठा बांधवांनी त्यांचे सत्कार, त्यांचं कोड कौतुक करण्यास वेळ घालवावा. हे करत असतानाच पुढं आता मराठा समाजात जो पिचलेला मराठा आहे, ज्यांचं दोन वेळच्या खाण्याची भ्रांत आहे, ज्यांची मुलं शिक्षणात ही आहेत परंतु त्यांना शिक्षण कसं द्यायचं हे प्रश्न आहेत आणि अनेक तरुण युवकांना रोजगाराच्या संधी मिळत नाहीत, यासाठी काय करता येईल, आपल्या समाजातील पण जास्तीत जास्त उद्योजक कसे पुढं तयार करून पुढं आणता येतील याकडेही आता या सकल मराठा समाजातील धुरीणांनी एकत्रित बसून विचार करावा लागेल आणि त्यातून काय काय करता येईल <clears throat> याची एक ब्ल्यू प्रिंट तयार करून समाजापुढं ठेवावी आणि समाजात कायम एकोपा राहील, सर्वांनी सर्व गुणा गोविंदांना राहतील याकडे बघावं. नाहीतर आता तोंडावर चाललेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या ह्याच्यावर परत हातात काठ्या लाठ्या घेऊन एकमेकाची डोकी राजकारणासाठी डोकी फोडत बसण्याचे उद्योग मराठा समाजाने करू नये आणि या मराठा समाजाला जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत Manoj jarange patil यांनी नेतृत्व करतच राहावं आणि समाजाला योग्य दिशेनं कसं नेण्यासाठी काय हे करता येईल त्याचं त्यांनी प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा असणार आहे. Dharashiv येथील ST colony ज्या गणेश मंडळ यंदा 15वं आपलं वर्ष साजरं करत आहे त्या बालाजी तरुण गणेश मंडळाच्या काल सायंकाळच्या आरतीचा मान आमचं संपूर्ण कुटुंबीय, अनभुले कुटुंबीय आणि जाधव कुटुंबियांना देण्यात आला होता. काल सायंकाळी 8 वाजता जिथं गणेश ST कॉलनीतील जिथं गणेश मूर्ती बसवण्यात आली आहे त्या गणेश मंडळाच्या मंडपात काल आम्ही सायंकाळी श्रींची आरती केली, श्रींना मनोभावे नमन केलं आणि श्रींचे आशीर्वाद मागितले. त्याचबरोबर या कॉलनीतील सर्वांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, सर्वांची योग्य प्रकारे उन्नती व्हावं असंही श्रींकडं मागणं मागितलं. या मंडळाचं काम पाहणारे अजित अशोक शेळके आणि त्यांच्या सहकार्यांनी हा गणेश मंडळाचं ते काम पाहतात. गणेश मूर्तीची स्थापना केली आहे त्यांनी, योग्य अशी केलेली आहे आणि या गणेश मंडळांतर्फे विद्यार्थी आणि कॉलनीतील आणि इतरही महिला, तरुण यांच्यासाठी विविध कला, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध स्पर्धेचं पण आयोजन केलं आहे. कालच्या आरतीचा व्हिडिओ. मूळचे येरमाळा येथील रहिवासी असलेल्या डॉक्टर अनिल तुकाराम बारकुल, ज्यांचे पिताश्री तुकाराम बाळासाहेब बारकुल हे कृषी विभागात नोकरीला होते. बराच काळ त्यांची नोकरी परंडा येथे त्यांनी बजावली आणि पुढं त्यांचं बीड जिल्ह्यात बदली झाली आणि त्या बदलीच्या ह्याच्यामुळंच काही दिवस डॉक्टर अनिल बारकुल यांचं शिक्षण परंड्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं आणि त्यानंतर मग बीड येथील शाळेत त्यांचं शिक्षण झालं होतं. साधारण <clears throat> बीडलाच मग त्यांनी स्थायिक व्हायचा तुकाराम बारकुल परिवाराने निर्णय घेतला. मुळात तुकाराम बारकुल हेही इतरांना आपल्याकडून आपल्या परीनं जी मदत होईल ते करणारं असं ते व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळंच ते आणि त्यांच्या दिवंगत पत्नी इंदुबाई बारकुल या दोघांच्या संस्काराच्या ह्याच्यातून मुशीतून तयार झालेले डॉक्टर अनिल बारकुल हे पण <clears throat> आपल्या वैद्यकीय व्यवसायाबरोबरच व्यवसाय करताना सामाजिक भान ठेवतात, आपल्या परीनं समाजातील गरजूंना मदत करतात, त्यांना साहित्य लेखनात पण ते हे आहेत. त्यांच्या एक दोन पुस्तकं आत्तापर्यंत प्रकाशित झालेली आहेत. <clears throat> तर अशा ह्या डॉक्टर अनिल तुकाराम बारकुल यांची त्यांच्या एकंदरीत वैद्यकीय कामकाजावर हे करून महाराष्ट्र मेडिकल असोसिएशननं जे वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे मंडळी आहेत परंतु निष्काळजीपणा करतात आणि रुग्णांवर उपचार करतात, यांच्याबद्दल येणाऱ्या तक्रारीचं छाननी करणारी जी समिती आहे त्या समितीवर डॉक्टर अनिल तुकाराम बारकुल यांची नियुक्ती महाराष्ट्र मेडिकल असोसिएशननं केली असून आता अनिल बारकुल या संदर्भात येणाऱ्या तक्रारीची छाननी करतील. मग रुग्णाचं आरोप बरोबर आहे का वैद्यकीय यानं केलेली ट्रीटमेंट बरोबर आहे याचा ते न्यायनिवाडा करतील. त्यांच्या या निवडीबद्दल आम्हा शिंदे परिवारातर्फे आणि आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. आता आपण येथेच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.